शेवगाव शहरातील विद्यानगर येथे राहणारे माजी सैनिक आप्पासाहेब हरवणे यांच्यासह 4 जणांची हत्या करणाऱ्या 2 आरोपींना नेवाशातील बाबुळखेडा शिवारात अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आलंय. त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली असून 3 आरोपी अद्याप पसार आहेत. दरोड्याच्या उद्देशाने हरवणे यांच्या घरात आरोपी शिरले होते. मात्र आप्पासाहेब हरवणे यांची मुलगी स्वप्नाली ही जागी असल्याने तिने आरडाओरडा केल्याने हे हत्याकांड झाल्याचं आरोपींनी कबुली जबाबात म्हटलंय. शहरातील विद्यानगर भागात शनिवारी रात्री आप्पासाहेब हरवणे, सुनंदा हरवणे, मकरंद हरवणे, स्नेहल हरवणे या एकाच कुटुंबातील चौघांची हत्या केल्याची घटना रविवारी उघडकीस आली होती. मारेकऱ्यांच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची 4 पथके आणि शेवगाव पोलिसांची 2 पथके असे 6 पथके या हत्याकांडाचा तपास लावत होते. तपासात पोलिसांना काहीच हाती लागत नसल्याने माहिती देणाऱ्यास 50,000चं बक्षीस पोलिसांनी जाहीर केलं होतं. तपास कामात पोलिसांनी औरंगाबाद, बीड येथील पोलिसांचीही मदत घेतली. मारेकऱ्यांचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आरोपीबाबत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे नेवासा तालुक्यातील बाबुळखेडा ते जळका फाटा या रस्त्यालगत आरोपींचा शोध घेत असताना सुरेश विधाटे यांच्या शेताजवळ 4 संशयित इसम 2 मोटरसायकलवर भरधाव जात असताना आढळून आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता यातील एकाने पोलिसांच्या दिशेने गावठी कट्टा रोखत एक गोळी झाडली, परंतु प्रसंगावधान राखत यात कोणालाही इजा झाली नाही आणि सदर आरोपी पसार झाले. त्यानंतर लगेचच पुन्हा एक मोटरसायकलीवर 2 इसम त्या दिशेने आले. त्यांना पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला असताना त्यांना हुलकावणी देऊन पळून जाण्याच्या प्रयत्नात त्यांची मोटारसायकल घसरून पडली. अशा परिस्थितीत पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता उमेश हरसिंग भोसले यास पोलिसांनी पकडलं, तर दुसऱ्या आरोपीने हातातील लोखंडी धारदार शस्त्र पोलिसांना फेकून मारलं आणि जवळच असलेल्या ऊसात जाऊन तो लपला. त्याला पकडण्यासाठी अधिकारी आणि पोलिसांनी ऊसाला चहूबाजूने वेढा घातला आणि काही वेळातच त्याला जेरबंद केलं. पोलिसांनी उमेश हरसिंग भोसले आणि अल्ताफ छगन भोसले या 2 आरोपींना ताब्यात घेतलं असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अटक केलेले 2 आरोपी आणि त्याचे साथीदार हे दरोड्याच्या उद्देशाने शेवगाव शहरात आले होते. त्यांनी नेवासा रोडवरील एका मोकळ्या शेतात आपले चारचाकी वाहन लावून विद्यानगर भागात प्रवेश केला. चोरीच्या उद्देशाने फिरत असताना त्यांनी आप्पासाहेब हरवणे यांच्या घराच्या जिन्यावरून चोरीच्या उद्देशाने घरात प्रवेश मिळवला. घरात कुणीतरी आल्याचं लक्षात येताच माजी सैनिक आप्पासाहेब हरवणे यांना जाग आली. त्यांनी या चोरट्यांना प्रतिकार केला असता चोरट्यांनी त्यांना लोखंडी टॉमीने फटका लावला. या फटक्याने आप्पासाहेब यांचा मृत्यू झाला. याचवेळी आप्पासाहेब हरवणे यांचा मुलगा मकरंद हा जागा झाला. त्याच्यावरही चाकू हल्ला करण्यात आला. हा गोंधळ पाहून मुलगी स्वप्नाली हिने या चोरट्यांबरोबर चांगलीच झटापट केली. तिच्यावरही लोखंडी टॉमी आणि चाकूने हल्ला करून ठार केलं. अशाच प्रकारे पत्नी सुनंदा हिची हत्या करण्यात आली. या चोरट्यांनी घरात उचकापाचक न करता मयताच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरून नेले. पहिल्याच झटापटीत आप्पासाहेब हरवणे यांची हत्या झाल्याने पळून जाण्याऐवजी आरोपींनी घरातील इतर सदस्यांचाही हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे.
आपल्याला एक माहिती मिळाली होती की यांच्यामधले जे गुन्हेगार आहे ते नेवासाचे हद्दीतील एक गावामध्ये लपून बसलेले आहे. त्या आधारावर एकदम पहाटे सकाळी आपले पोलीसची टीमने त्या गावाची घेराबंदी केली आणि त्या गावाच्या घेराबंदीच्या दरम्यान पोलीसवर फायरिंगची घटनासुद्धा घडलेली आहे आणि लोखंडी शस्त्रवरून पोलिसांवर हल्ले करण्याचा हल्ला पण झालेला आहे. त्यानंतर जे गुलेल वगैरे असतात त्यांच्यावरून दगड मारले गेलेले आहे पोलिसांवर. यासाठी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये एक वेगळे 307 चे गुन्हा दाखल झालेला आहे. यांच्यामध्ये आतापर्यंत 2 आरोपी अटक झालेला आहे आणि त्यांचे विचारपूस आपल्याकडून सुरू आहे. यांच्यामध्ये आणखी 3 नाव निष्पन्न झालेलं आहे, ते फक्त आता टेक्निकल कारणासाठी आपल्याला देण्यात येत नाही. तर 3 जे आरोपी आहे त्यांचे पण शोध आपल्याकडून सुरू आहे. आणि याच दरम्यान आपल्याला हे पण माहिती मिळालेली आहे की हे आरोपी खूप जास्त गुन्हेगारी स्वरूपाचे आहे आणि नांदगाव नाशिक जिल्ह्यामध्ये काल रात्री घटना घडली आहे, तिथे 3 ठिकाणी 3 घरामध्ये दरोडा घडला आहे, त्यांच्यामध्ये पण याच आरोपी यांनी केलेले आहे असा आमचे आतापर्यंतचे तपासाच्या दरम्यान यांनी कबुलीमध्ये सांगितलं आहे आणि यांच्या पुढील तपास आता चालू आहे.
आरोपींची नावे सांगा.
आरोपीचे नाव जे आहे ते अजून आपल्याला काही वेगळे नाव सांगता का ते कन्फर्म करायचे आहे, परंतु आता अल्ताफ सांगतात,
अल्ताफ छगन भोसले.
अल्ताफ भोसले म्हणून आहे आणि दुसरा जे आहे उमेश भोसले असा म्हणून सांगतात, परंतु ते पण अजून आपल्याला व्हेरीफाय करायचे आहे की ते प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे नाव सांगू शकतात, तर त्यांची पण चौकसी आपल्याकडून सुरू आहे.
उमेश.
वय 19चे सुमारासचे आहे, एकदम यंग आहे.
कुठल्या भागातले आहेत असं?
हे नेवासाचे जवळचे सतवलपूर सलवतपूरचे आहे ते.
सलबतपूर, सलबतपूर निवासी. सलबतपूर.
पूर्ण नाव काय आहे?
अल्ताफ छगन भोसले असा म्हणून आहे.
उमेश उमेश हरसिंग भोसले.
यांनी हा गुन्हा रॉबरीच्या उद्देशानेच केलेला आहे.
बरोबर आहे, रॉबरीच्याच उद्देशाने केलेले आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये तेच निष्पन्न होत आहे.
मुद्देमाल वगैरे हस्तगत केला का?
नाही, आता आपल्याकडून तपास चालू आहे त्या हिशोबाने. आज पहाटेचीच घटना आहे ना, दिवसभर आपले पोलीस तिथे जवळजवळ 4 तास उसाचे शेतमध्ये आपले पोलिसने सर्च केलं, त्यानंतर सापडले आहे ते.
इथल्या घटनेशी संबंधित आहे.
हा,
इथल्या घटनेशी संबंधित आहे.
इथल्या घटनेचे
संबंधित आहेत ते.
बरोबर आहे. ह्याच घटनाची कबुली दिलेली आहे की या घटनामध्ये या दोघांचे सहभाग आहे, त्यासोबत त्यांनी आणखी 3 नाव दिलेले आहे, त्यांचे शोध सुरू आहे.
पुण्यात वापरलेले हत्यार वगैरे कसं घेतलं आपण त्यांच्याकडून?
नाही,
पोलिसांचा अंदाज होता.
बरोबर आहे, सांगितलं ना, 10 वर्षामध्ये मी असा घटना महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं नाही. कारण कालचे पण जे घटना आहे नांदगावमध्ये तिथे पण कोणी मयत झालेले नाही. हेच
काही ते दागिने वगैरे असं काही चोरल्याच्या कबुली दिली का त्यांनी?
हा दागिने गेलेले आहे ना, ते मंगलसूत्र आणि ते चेन जे आहे, आणखी 1-2 अंगठ्या वगैरे लहान लहान सांगितलं आहे त्यांनी.
मंगळसूत्र आणि पण त्यांनी ज्यावेळेस त्यांनी घटना केली.
ज्यावेळेला
आरोपी आहे ते सापडल्यानंतर आपल्याला आणखी माहिती यांच्यामध्ये मिळणार आहे.
ते ग्लोव्ह वगैरे सापडलेले यांची निष्पन्न कबुली दिली का?
नाही, ग्लोव्स यांचे आतापर्यंतचे काही संबंध दिसून येत नाही.
घराची रेकी वगैरे केली होती त्यांनी?
हा
त्यांनी घराची काही पाहणी केली होती?
नाही, डायरेक्ट तिकडे गेले, तिथे त्यांना दार वगैरे उघडे दिसला, त्यामुळे ते पाठीमागून असं आतमध्ये गेलेले असं सांगत आहे. आधी LCB आणि लोकल पोलिसांची टीम होती, नंतर हे लोक उसाचे शेतमध्ये गेला, त्यानंतर नगरवरून आपल्याला एक्स्ट्रा फोर्स पाठवावा लागला, त्यानंतर पूर्ण सर्चिंग वगैरेमध्ये आणि तिथे पण पोलिसांवर यांनी हल्ला केलेला आहे आणि त्यानंतर त्यांना पकडण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे.
आरोपींचं उद्दिष्ट मारण्याच्या स्वरूपामध्ये होता का फक्त चोरीचा होता?
चोरीचे होता, परंतु हे मुलगीला जाग आले असेल त्यामुळे त्यांना मारला. बाकी लोकांनी पण थोडाफार विरोध केले असेल असं वाटते. खूप जास्त विरोधचे चिन्ह तिथे न होता, परंतु थोडाफार विरोध केले असेल त्यामुळे त्यांना असा मारलेला आहे.
कारण घटनेच्या ठिकाणी रक्तस्राव पडलेला दिसत होता.
आवाज आवाज कसा आला?
बरोबर आहे, इंटरनल हॅमरेजेज आहे जे की मेडिकल रिपोर्टमध्ये पण आलेलं आहे. इंटरनल हॅमरेजेज आणि सर्वायकल मध्ये जे इंजुरी आहे किंवा ते ब्रेक झालेले तसा प्रकारचे.
तुम्ही जे बक्षीस जाहीर केलं होते आता कोणाला देणार?
तेच आपल्या टीमसला बाहेरून आपल्याला माहिती मिळालेली नाही आहे. अजून आपल्याकडे 3 आरोपी फरार आहे, त्याबद्दल जर कोणी माहिती आपल्याला दिली तर त्यांना नक्की चांगले बक्षीस देण्यात.
गोपनीय जे माहिती तुमच्यापर्यंत आता आलेली आहे ते नाव उघड झाल्यानंतर बक्षिसाचं स्वरूप तुम्ही त्या संदर्भामध्ये देणार आहेत का? म्हणजे गोपनीय.
या घटनेत आणखीन 3 आरोपींचा सहभाग असून त्याची माहिती घेण्यात येत आहे. दरम्यान या आरोपींनी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथेही शुक्रवारी रात्री 3 ठिकाणी दरोडे टाकल्याची कबुली दिली. या तपासकामी जिल्हा पोलीस प्रमुख रंजन कुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, श्रीरामपूर विभागाचे घनश्याम पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद गोरडे, संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाटील, राजकुमार हिंगाले, श्रीधर गुठ्ठे, सुहास हटेकर यांनी विशेष प्रयत्न केले. प्रतिनिधी रवी उगलमुगले सह अशोक वाघ आणि गणेश मुळे, MY NEWS, शेवगाव.